संपूर्णपणे खड्ड्यात खचून गेल्याने मौजे गोल्हेवाडी ते धामणगाव या ठिकाणच्या रस्त्याची संपूर्ण दयनीय अवस्था झाल्याने हा रस्ता पूर्णपणे खड्ड्यात खचून गेल्याने या ठिकाणची परिस्थिती एक महिन्याच्या आत हा प्रसंग या ठिकाणी सर्व समस्त ग्रामस्थ पंचक्रोशीतील नागरिकांना पाहण्यास दिसत आहे. या परिस्थितीमध्ये सदरील ठेकेदार यांच्यावर कडक कारवाई करून संबंधित रस्ता पूर्णपणे खड्डेमय झाल्याने, खड्ड्यात खचून गेल्याने या ठिकाणची ही परिस्थिती आहे. शाळकरी मुलांना, विद्यार्थ्यांना, नागरिकांना आणि वाहनधारकांना देखील जाण्यायेण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागतो. तरी गेल्या एक महिन्याच्या आत हा रस्ता पूर्णपणे उखडून गेल्याने या ठिकाणच्या सर्वस्वी रस्त्याच्या मौजे गोल्हेवाडी ते धामणगाव या रस्त्याची सखोल चौकशी करून संबंधित ठेकेदार यांना काळ्या यादीत टाकून सदरील पंचायत समिती, जिल्हा परिषद असेल, जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक, सन्माननीय पालकमंत्री यांनी तात्काळपणे लक्ष केंद्रित करून संनियंत्रण चौकशी, गुणवत्ता नियंत्रण प पथकामार्फत सखोल चौकशी करून सदरील ठेकेदारास काळ्या यादीत टाकून याबाबतची सखोल चौकशी करून या परिसरातील सर्व रहिवासी वर्गांना तात्कडा तातडीने न्याय द्यावा अशी मागणी सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी केली आहे.